जात पर न पात पर, जात पर न पात पर, दिलीप सोपल की बात पर ही निवडणूक लढवायची आहे. मी कसा चांगला आहे एवढंच सांगण्याचा प्रयत्न करा, दुसऱ्यापेक्षा मी कसा चांगला आहे असं म्हणू नका. पाच आणि चार नऊ वर्षाचा जो काही कारभार झालेला आहे त्या कारभार करणाऱ्या प्रवृत्तीच्या विरुद्ध आपला लढा आहे. निवडणुकीच्या निमित्तानं आज या विचार विनिमय बैठकीसाठी उपस्थित असलेले सर्व समविचारी पक्षाचे नेते, कार्यकर्ते, हितचिंतक, इच्छुक मित्रांनो आणि उपस्थित मोठ्या संख्येने माझ्या सर्व माय भगिनींनो, नाव घेण्यावरनं परत काही पुढं मागं नको म्हणून आपल्या सगळ्या समविचारी पक्षांच्या आघाडीचे नेते म्हणून एक नाव घेतो, विश्वासभाऊ बारबोले. माझ्या आधीच्या सगळ्याच वक्त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी वेगवेगळे मुद्दे मांडले, त्यामुळं ते मुद्दे मी परत आता त्याची पुनरुक्ती करत नाही. आणि खूप सारे मुद्दे पाच आणि चार नऊ वर्षाचा जो काही कारभार झालेला आहे त्या कारभार करणाऱ्या प्रवृत्तीच्या विरुद्ध आपला लढा आहे. आपला काही व्यक्तिद्वेषाने कुणाविरुद्ध आपण नाही. ही जी विध्वंसकारी वृत्ती वृत्ती आहे, प्रवृत्ती आहे, म्हणजे म्हणताना सबका साथ म्हणायचं, पण मेरा अकेले का विकास, अशी प्रवृत्ती आहे. त्यामुळं नुसतं महाविकास आघाडी म्हणून चालत नाही, तर अनेक महाविकास आघाडीत नसलेले पण ज्यांची मतं आपली एकसारखी आहेत, या प्रवृत्तीविरुद्ध लढणाऱ्या त्या सगळ्यांचा मिळून आता आपल्याला हा लढा उभा करायचा आहे. त्याच्यामध्ये जे पक्षाचं नाव घ्यायचं म्हणलं तर भाजपमध्ये सुद्धा जे आहे, पण त्यांची मुस्कटदाबी आहे, ते सुद्धा वर्क फ्रॉम होम मध्ये आपल्या बरोबर आहे. त्यांनी विधानसभेलाही ते दाखवून दिलं. अनेक चांगले माणसं आहेत की ज्यांना ही प्रवृत्ती आवडत नाही, त्या सगळ्यांचा आपल्याला मेळ घालायचा आहे. इच्छुक असणं हे चांगल्या मनोवृत्तीचं लक्षण आहे, पण ते करत असताना मी कसा चांगला आहे एवढंच सांगण्याचा प्रयत्न करा, दुसऱ्यापेक्षा मी कसा चांगला आहे असं म्हणू नका, फक्त मी कसा चांगला. त्यामुळं काय होतं की एकमेकाबद्दल जे कारण नसताना मन कलुषित होतं, कारण आपल्याला सगळ्याला मिळून लढायचं आहे. एकटा दिलीप सोपल काही करू शकत नसतो, एकटा विश्वास भाऊ काही करू शकत नाही. सगळ्यांनी आपापला वाटा उचलला, सगळ्यांनी प्रयत्न केले तर काय घडू शकतं हे तुम्ही सगळ्यांनी विधानसभेला दाखवून दिलेलं आहे. अनेक चाळण्या, अनेक अडथळे, वेगवेगळ्या पद्धतीनं केलेले प्रयोग, ह्या सगळ्यातून बार्शी शहर आणि तालुक्यातील लोकांनी दाखवून दिलं की खरं लोकमत काय असतं. परवा कुठंतरी एक बोर्ड जाता जाता वाचला, जनतेच्या मनातील आमदार. मला तर हसूच आलं, हा मोठा विनोद आहे.
आज जनतेचं मत मतदानातनं व्यक्त होत असतं, मन मतात होत असतं व्यक्त. मग जनतेच्या मनात नाही तर मग आम्ही परदेशातल्या जनतेच्या मनातले आमदार आहोत. अजून तरी विधानसभेत एका विधानसभा मतदारसंघातल्या निवडून येणाऱ्यासाठी शेजारी अजून न निवडून आलेल्यासाठी अशी सोय तर अजून झालेली नाही. पण काही चांगल्या सूचना अनेकांनी इथं मांडल्या आणि त्यामुळं ही निवडणूक ही आपल्याला अतिशय जिद्दीनं, अतिशय ताकदीनं, अतिशय मनो मन म्हणजे काय म्हणायचं मनोभावेपणानं ही लढवणं गरजेचं आहे. विधानसभा तुम्ही जिंकली, ही आपण अर्धी लढाई जिंकली, आता ही उरलेली अर्धी लढाई आहे.